आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. भारतीय स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्र्यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण झालं. आमदार बाळासाहेब मंगरुळकर, जिल्हाधिकारी विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, मुख्य वनसंरक्षक किशोर मानक यांच्यासह स्वातंत्र्य संग्राम सैनिकाचे कुटुंबीय, अधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुरुवातीला पालकमंत्र्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा देणाऱ्या शूरवीरांसह लढ्यात शहीद झालेल्या सर्व शहीदांना नमन केलं. यवतमाळमध्ये आत्माच्या वतीनं आयोजित जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री संजय राठोड यांनी केलं. रानभाज्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. जुन्या लोकांना या भाज्यांचं महत्त्व माहिती आहे. त्यामुळे घरातील ज्येष्ठ मंडळी आजही रानात जाऊन रानभाज्या आणून आपल्या घरातील मुलांना खाऊ घालतात. यावेळी पालकमंत्र्यांनी महोत्सवातील रानभाज्यांच्या स्टॉलला भेटी देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. नीती आयोगाच्या वतीनं यवतमाळ जिल्ह्यातील पुसद आणि झरी जामणी या तालुक्यात आकांक्षित तालुका कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आयोगाच्या वतीनं या तालुक्यांना संपूर्णता अभियानाअंतर्गत घेण्यात आलेल्या कार्यक्रमात उत्कृष्ट कामासाठी गौरवण्यात आलं आहे. त्यानिमित्त स्वातंत्र्यदिनी पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते या तालुक्यातील उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या अभियानात पुसद इथं राबवण्यात आलेल्या उपक्रमाची निवड करण्यात आली असून तालुक्यातील चार निर्देशांकामध्ये संपृक्तता प्राप्त झाल्यानं ब्रॉन्झ पदक जाहीर करण्यात आलं. तसंच झरी जामणी तालुक्यातील एक निर्देशांकांमध्ये संपृक्तता प्राप्त झाली आहे. वसुंधरा महिला किसान समृद्धी कार्यक्रमाअंतर्गत उभारण्यात आलेल्या धान्य प्रतिवारी ग्रेडिंग आणि प्रक्रिया युनिट तसंच पांढरा कोळसा आणि पशुखाद्य निर्मितीच्या अकरा प्रकल्पांचं ऑनलाईन उद्घाटन पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते स्वातंत्र्यदिनी झालं. या प्रकल्पाच्या माध्यमातून जिल्ह्यातील महिला शेतकऱ्यांना आपली उत्पादनं थेट बाजारपेठेत विकण्याची क्षमता मिळेल आणि त्यामुळे त्यांचं उत्पन्न वाढेल असं पालकमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. सर्व प्रकल्प उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत जिल्हा नियोजन समितीच्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत स्थापित करण्यात आले आहेत. या प्रकल्पावर बारा कोटी सत्तेचाळीस लाख इतका निधी खर्च करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या अवयवदान पंधरवाड्यादरम्यान अवयवदानाकरिता इच्छुक व्यक्तींकडून तसंच जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयातील आणि सर्व ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे अवयवदानाबाबत अर्ज भरून घेण्यात आले. त्यातील काही अवयवदात्यांचा स्वातंत्र्यदिनी पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अवयवदान या विषयावर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राठोड यांनी आकाशवाणीवरून अवयवदान याविषयी माहिती दिली होती. राज्य शासनानं दीडशे दिवसांच्या विशेष कार्यक्रमाअंतर्गत अनुकंपा नियुक्तीची कालमर्यादा निश्चित करून दिली आहे. विभागांनी या मर्यादेत अनुकंपा पदं निश्चित करून वेळेत पात्र उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्याची कार्यवाही करावी असे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी सर्व विभागांना दिले आहेत.
राज्य शासनाच्या दीडशे दिवस विशेष कार्यक्रमाअंतर्गत अनुकंपा नियुक्तीसाठी पात्र असलेल्या सर्व उमेदवारांना कालमर्यादेत नियुक्ती आदेश देण्यात येणार आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि Jaju college of management and computer सायन्सच्या संयुक्त विद्यमानं पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन जाजू महाविद्यालयात करण्यात आलं होतं. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या हस्ते मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. जिल्ह्यातील जास्तीत जास्त युवकांनी रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार अशोक उईके यांनी केलं. यवतमाळच्या कळंब तालुक्यातील दत्तापूर इथं जनजाती गौरव वर्षाच्या निमित्तानं विदर्भ रॉबिनहुड श्यामदादा कोलाम यांची पुण्यतिथी आणि लाभार्थी सोहळा आयोजित करण्यात आला. पालकमंत्री संजय राठोड आणि आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची यावेळी उपस्थिती होती. आदिवासी समाजातील घटकांसाठी क्रांतीवीर श्यामदादा कोलाम यांच्या नावानं प्रत्येक एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत सूक्ष्म आणि लघु उद्योगासाठी स्वतंत्र विशेष पॅकेज जाहीर करण्यात येणार असून त्यासाठी दहा कोटींची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक अशोक उईके यांनी दिली. तर भगवान बिरसा मुंडा आणि श्यामदादा कोलाम यांचे संघर्ष आणि कार्य डोळ्यासमोर ठेवून तरुणांनी सामाजिक बांधिलकी जोपासावी असं पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितलं. यवतमाळ जिल्ह्यात विधानमंडळाच्या रोजगार हमी योजना समितीनं केलेल्या दौऱ्यात काही त्रुटी आढळल्या असून कामाच्या गुणवत्तेत तडजोड होऊ नये यासाठी अधिक दक्ष राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसंच कामाचा वेग वाढवून निर्धारित मुदतीत प्रकल्प पूर्ण करण्याच्या सूचना समिती प्रमुख आमदार सुनील शेळके यांनी केल्या. बैठकीत रोजगार हमी योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामांचा सखोल आढावा घेण्यात आला. यवतमाळच्या कळंब आणि राळेगाव इथं राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. यात्रेत सहभागी नागरिकांनी हाती तिरंगा ध्वज घेऊन भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणा दिल्या. याप्रसंगी नागरिकांनी शहीद स्मारकाला नमन केले. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत.